हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत. आज पालकाची भाजी आपल्याला बनवायची आहे. तुम्ही बघता इथं मस्त कट केलेला पालक मी आता ताटात कसा काढलेला आहे, म्हणजे सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई बघताय. तर त्याच्यासाठी काय काय मटेरियल लागणार आहे आपल्याला हे तुम्ही आता बघणार आहे. शेंगदाणे मस्त छान असे मी घेतलेले आहे ताटामध्ये. आणि आता इथे ना लसूण पण ठेवलेलं आहे मी, तुम्ही बघणार आहे. हिरवी मिरची आहे. आणि आता हा लसूण आहे ना मी मस्त कुटून घेणार आहे छानपैकी, मस्त ते करायचं आहे. आपल्याकडे ना असा छोटा स्टीलचा खलबत्ता आहे, असा खलबत्त्यामध्ये ना मस्त बारीक करून घ्यायचा असा लसूण. आजचा लसूण आहे ना थोडा जास्त टाकलेला आहे, मिरच्या पण थोड्या जास्त आहे भाजीला आज, कारण आहे ना मला जर उरली ना भाजी तर संध्याकाळी थालीपीठ पण करायचे त्याचे, मस्त थालीपीठ पण भारी बनवता येतात. तर मटेरियल भाजीसाठी थोडं जास्त जास्तच टाकलेले, दोन तीन मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या वगैरे असं तुम्ही बघू शकता. आता हा लसूण आहे ना, लसूण मस्त बारीक करायचं आहे मला, हे बघा छान असा मस्त मी कुटून घेणार आहे मस्त आपल्या आपल्या हाताने मस्त छान. मिक्सरमध्ये वगैरे काहीच टाकायचं नाही, काहीच नाही. आणि बघितलं आहे तुम्ही आता हे पहा किती छान झालेलं आहे बघा बरं. लसणाची ना अशी पेस्ट करून आहे ना जर तेलामध्ये आपण तळून घेतली ना कढईमध्ये तर मग भारी लागतं मटेरियल अजून. आता हे पहा हिरवी मिरची ना अशी टाकलेली मी मस्त. आणि शेंगदाणे ना सगळे नाही टाकायचे आपल्याला, थोडे शेंगदाणे ना नंतर मला मिक्सरमध्ये ना पाणी टाकून दळायचे, कारण आजची भाजी ना रशाची आहे आपली मस्त पालक भाजी. आणि हे बघा तुम्ही मस्त छान असं हे केलेलं आहे मी मिक्सरमध्ये काढून आणि दळून दळून घ्यायचे मला. आता इथे ना मस्त कढई तापलेली आहे, जिरे मोहरी अशी मस्त स्टीलच्या कढईत सुंदर भाजी बनणार आहे आपली. आता आहे ना तुम्ही बघू शकता लसूण पण टाकलेलं आहे मी मस्त, आणि जेवढा होता ना तेवढा लसूण टाकलेला आहे मी आता मस्त. लसूण थोडा जास्तच आहे, कारण आता घरात आहे ना सगळ्यांना थोडंसं सर्दी वगैरे अशी चाललेली आहे, लसूण जर टाकला तर खूप चांगला असतो, पण ज्यांना गरम पडतो त्यांनी कमीच वापरा, असं काही नाही का खूपच टाकला पाहिजे. कोणाकोणाच्या घरात तर तो पण चालत नाही, पण मग आपल्या आपल्या चवीनुसार आता आपण टाकतोय हा. तर बघा तुम्ही मस्त तळून जातोय आपला लसूण असं तेलामध्ये मस्त तळलेला आहे भारी एकदम. आणि जिरे मोहरी पण तडका असा भारी बसलेला आहे आपल्या मस्त आजच्या पालकाच्या भाजीला. जेवढा तडका छान बसेल ना तेवढी भाजी ना अशी भारी लागते मस्त एकदम. आता ही हिंग पावडर आहे, हिंग पावडर तुम्ही बघू शकता. तेलाचा चमचा होता ना मी त्याच्यातच हिंग प-, घेतलेला होता, तो चमच्याला चिटकला होता बघा तुम्ही. आता मी मस्त चमचा मस्त तेलामध्ये असा टाकून आणि सगळा हिंग आपला गेलेला आहे. ही शेपूची भाजी ना मस्त भाजी, कधी पण पालकाची भाजी करायची असली का आम्हाला, आम्ही काय करतो अशी शेपू ना भाजीवाल्यांकडनं ना मागून घेतो आणि मस्त ती शेपू अशी बारीक कापून आहे ना पालकाच्या भाजीत टाकायची, म्हणजे पालकाची भाजी ना खायला सुंदर लागते एकदम छान. तर असा पालक आहे ना स्वच्छ धुवून कट करून असा मस्त टाकला आहे, मीठ टाकलं आहे मी चवीनुसार, असं आपल्याला किती भाजी करायची त्याच्यानुसार असं चवीनुसार आहे ना मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता तुम्ही बघू शकता. <coughs> आजचा आवाज आहे ना खूप तुम्हाला चेंज झालेला दिसेल माझा.
सर्दी झालेली आहे आजची जरा, मला थोडासा आवाजात खूप बदल आहे आज माझ्या. तर हे बघा फोडणी किती सुंदर दिसते बघा आपली भारी एकदम मस्त मस्त जिरे मोहरीचा तडका असा भारी चालू आहे छानपैकी. आणि जिरे मोहरीचा तडका आहे ना असं छान बसला ना. आता शेपू पण बघा तुम्ही किती सुंदर दिसते आपली. आणि हे ना बाकीचं मटेरियल मी थोडंसं मिरची आणि शेंगदाणे ना मिक्सरमध्ये बारीक केलेले होते. शेंगदाणे ना आपले कच्चेचे, भाजलेले वगैरे काहीच नाही. तर तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये ना सगळे शेंगदाणे असे कढईमध्ये ना मस्त भाजले जाणार आहे. आणि ना असा याचा ना खमंग वास असा घरात असा पसरलेला आहे भारी एकदम मस्त. हिरवी मिरची ना अशी तिखट झणझणीत मिरची आहे मस्त. बाजरीच्या भाकरी भरून अशी रश्याची भाजी बनवायची आहे आपल्याला. यूट्यूब फॅमिलीच्या आहे ना कोणकोणत्या ताई अशी भाजी बनवता, तर आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई मला सांगतील का आम्ही पण अशीच बनवतो. आता माझी जी रेसिपी ना मी तुम्हाला दाखवलेली मागच्या वेळेस आपण आहे ना पालकाचे थालीपीठ बघितले होते. पालकाची भाजी ना मला वाटतं आपण अजून केलेली नाही याच्यामध्ये. तर ही भाजी ना सेम मेथीच्या भाजीसारखी बनवायची. मेथीच्या भाजीची रेसिपी आणि ही रेसिपी एकदम छान आहे. तुम्हाला जर पोळीबरोबर खायची असेल ना तर तुम्ही ना अशी सुकी भाजी पण बनवू शकता याची. जास्त पाणी टाकायचं नाही, असं शेंगदाण्याचं कोट हिरवी मिरची आपण टाकू शकतो, ती पण आपण दाखवणार आहे पुढच्या एखाद्या रेसिपीमध्ये. पण आता तुम्ही बघा मी ना कंटिन्यू एकसारखा हात चालू आहे माझा, स्टीलची कढई ना खाली टाकते तर कंटिन्यू एकसारखं मी हलवते कधीची, बघा तुम्ही बघू शकता. आणि ना मटेरियल असं छान भाजलं जाते आपलं मस्त कढईमध्ये. तर काय वाटतंय काय नाही तुम्हाला सांगा मला कमेंट करून. माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई ना सगळ्या बघत असेल आपला आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत अजून पण बघत राहा, तुम्हाला कळेल मी आजची भाजी कशी बनवते कशी नाही. आणि अशी ना बाजरीच्या भाकरीबरोबर ना अशी झणझणीत भाजी ना भारी लागते खायला. हे बघा मटेरियल किती छान परतून झालेलं आहे. आणि ही जी कट केलेली भाजी ना पालकाची भाजी पण आहे ना साधी सिंपल, जशी आपण कांदा पात वगैरे कट करतो ना सेम तशीच कट केलेली. आमच्याकडे ना अशी पालक पनीर जर केला ना मिक्सरमध्ये पण दळून करतो, असे तीन चार प्रकार आहे या पालकाच्या भाजीचे. आपण आता एक एक बघू जरा त्याचा. आता हे बघा आजचा प्रकार भाजीचा कसा आहे कसं नाही सांगा माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई मला कशी वाटते आजची माझी भाजी तुम्हाला कशी नाही. थोडंसं पाणी टाकलेलं आहे तुम्ही बघितलेलं आहे, थोडं पाणी पण मी ग्लासने टाकलेलं आहे, कारण आहे ना त्याचं जे खालचं बॅटर आहे ना ते सगळं सुक्कं झालेलं आहे. तर थोडंसं ना पाण्याचा ओलसरपणा असला का ते सगळं भाजीला आहे ना असं चिपकून आहे ना मिक्स होणार आहे पूर्ण पालकाच्या भाजीमध्ये. आणि तुम्ही बघा आता भाजीला आहे ना हळूहळू पाणी सुटेल. थोडी पालक आहे ना आपली थोडी साईडला ठेवलेली मी, आणि ही हलून झाली ना की आपल्याला परत ती पालक टाकायची त्याच्यामध्ये, कारण आहे ना कढईत हलवता नसतं आलं म्हणून मी थोडा पालक आहे ना बाजूला ठेवलेला आहे. एका जोडीमध्ये भरपूर भाजी होती, जोडी मोठी ना ती भरपूर भाजी झालेली आहे आजची आपली. तर तुम्ही बघू शकता आता उरलेली पालक आहे ना मी टाकते आता, आणि सगळी भाजी आपल्याला पुन्हा परतून घ्यायची आहे एकदा. जेवढी भाजी परतून आपण तेवढी भाजीचा रंग आहे ना असा छान येत चालतो. आणि ना शिजायला म्हणजे काहीच वेळ लागत नाही, नंतर मग पाणी वगैरे टाकून आपण नुसती उकळी येऊन दिली तरी चालणार आहे. आणि भाजी ना हे बघा तुम्ही बघू शकता आता मस्त मटेरियलमध्ये ना थोडंसं पाणी ना टाकलेलं आहे मी, ते काय तुम्हाला दाखवलं नाही. आणि अर्धा ग्लास पाणी टाकून आणि मस्त भाजी आपली कढई छान अशी कमी झालेली बघा. आता मग अशी पूर्ण कढई अशी कच्ची असल्यामुळे ना जास्त भाजी दिसत होती. आता शिजत शिजत आलेली आहे आपली भाजी, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही म्हणशाल ताई अशीच भाजी का, तर नाही, आपल्याला आहे ना पुढे अजून मस्त मिक्सरमध्ये मी जे बॅटर दळलेले ना ते आपल्याला अजून याच्यात टाकायचं बाकी. आणि मग ते टाकल्यानंतर आपली तुम्ही भाजी बघणार आहे कशी दिसते कशी नाही. आणि ज्यांना आहे ना कोरडी भाजी खरंच कंटाळा आला असेल ना त्यांनी ही भाजी ना एकदा तरी बनवून बघा आणि सांगा मला का ताई तुम्ही अशी भाजी बनवली तर भारी भाजी लागते असं. हे बघा मस्त जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे मी, एकदम भारी चमकतोय पहा त्याच्यामध्ये. ते मिक्सरमध्ये तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे टाकून ना उरलेले शेंगदाणे होते आपल्याकडे डिशमध्ये ते तळून टाकून घेतलेले. आता हे सगळं टाकून आहे ना मस्त मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आहे ना मी भाजी वाढवणार आहे आता, कारण आपण नुसतं ते पहिले शेंगदाणे टाकले त्याच्यावर नाही हे करू शकत. कधी कधी ना याला डाळीचं पीठ पण मी टाकते ना कालून. आता आजच्या भाजीला काही टाकलेलं नाही, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे ना जर कालून टाकलं ते पण छान लागतं. आपली हरभऱ्याची डाळ असते ना ती पण जर भिजत टाकली ना आपण दोन तीन तास, ती डाळ पण टाकून भाजी करू शकतो. डाळ जर घरात असेल ना तर डाळ अवश्य आधी जर करायची असेल ना भाजी, आपल्याला माहिती आहे बुवा करायची, तर डाळ आहे ना अर्धा एक तास जवळजवळ आधी भिजत टाकायची आणि मस्त डाळ आहे ना भिजत टाकून अशी भाजी बनवायची. तर मी आज असं काही केलेलं नाही, आज माझी साधी सिंपल अशी रेसिपी चालू डेली जशी मी भाज्या बनवते तशी. आणि मी माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सगळ्या ताईंना सांगितलेलं होतं की मी दररोजच्या ज्या भाज्या बनवते ना त्याच भाज्या मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे असं वेगळं वगैरे असं काहीच नाही दाखवणार आहे. कारण कसं आहे डेलीला प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो काय करायचं, पालक कालच खाल्ली आज कशी काय करायची परत. तर वेगवेगळ्या अशा पद्धतीने आपण जर भाजी बनवली ना तर घरातले पण आहे ना सगळे आरामशीर अशी भाजी खातात बरं का. असं काही नसतं की दोन दिवसांनी केली मग आता कशाला करते, तर वेगवेगळ्या पद्धतीने करायची आपण मस्त भाजी. तुम्ही बघू शकताय मी असं मस्त पाणी वाढवलेले डबल, कारण भाजी ना थोडी जास्त आहे माझ्याकडे आज ना, तुम्हाला भाजी पण मी हिरवी मिरची लसूण असं जास्त टाकलेलं आहे आजच्या भाजीला. तुम्ही बघा अशी सुंदर भाजी किती सुंदर दिसते बघा. बघा मस्त जिरे मोहरीचा तडका कसा चमकतोय आपल्या वरती, भाजी पण परतवल्यामुळे ना भाजीचा रंग बघा किती सुंदर दिसतोय तो. तर अशी भाजी ना तुम्हाला सांगते इतकी छान लागते ना, गरम गरम बाजरीची भाकरी आणि मेथी पालकाची भाजी ना सेम मेथीच्या भाजीसारखीच बनवायची. तर जी पद्धत आहे ना याच्यामध्ये शेपू टाकलेला आहे, शेपू अवश्य टाका, भाजीकडनं वाल्यांकडनं मागून घ्यायची शेपू आणि टाकायची त्याच्यामध्ये, भारी लागते भाजी एकदम. तर बघा तुम्ही आता कशी भारी वाटते बघा मस्त एकदम. आता उकळी आलेली आहे आपल्या भाजीला हळूहळू मस्त. मी काही गरम पाणी वगैरे काही टाकत नाही भाजीला, कारण असं पण आहे ना गॅस फुल आहे माझा मस्त मोठा स्टीलची कढई आहे. ते बघा भाजी कशी भारी दिसते बघा एकदम छान मस्त. बाजरीची भाकरी पोळीबरोबर पण छानच लागते, पण शक्यतो बऱ्याच जणांना बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही खाऊन बघा, असं थोडंसं सर्दी वगैरे जर असली ना तर खूप चरून मुरून अशी भारी लागते एकदम छान. असं ज्यांच्या घरात छोटे छोटे बाळ आहे त्यांच्या मम्मीसाठी पण ही भाजी खूप चांगली असते, तर त्यांनी पण ही अशी भाजी करून बघा.
आणि ना अशाच वेगवेगळ्या भाज्या मी तुम्हाला दाखवणार आहे, नाही तर माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई म्हणशील काय दररोज दररोज भाज्या त्याच त्याच आहे. तर तुम्ही ना एकदा तरी करून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला माझ्या भाज्या ना खूप आवडणार आहे. कारण भाजीचं जर मटेरियल असेल ना तरच मी भाजी बनवते, तशी मी भाजीच बनवत नाही. जिरे, मोहरी, हिंग असं सगळं मटेरियल असलं ना तरच भाजी बनवायची, म्हणजे ती भाजी ना चविष्ट आणि सुंदर लागते खूप छान. आजच्या भाजीला डाळीचा वापर काहीच केलेला नाही, तुम्ही बघू शकता हरभऱ्याची डाळ नाही किंवा डाळीचं पीठ वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे. तर अशीच वेगवेगळ्या पद्धतीने जर बनवली ना तर आपल्याला खायला पण कंटाळा येत नाही. कधीतरी अशी हरभऱ्याची डाळ वगैरे टाकून जरी केली तर मग ती अजून वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आपली सिंपल आणि साधी सरळ सोपी रेसिपी माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई यांना अशा बनवून बघतील आणि सांगतील मला. आणि आता आहे ना पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये मी तुमच्याशी परत येऊन भेटणार आहे, अशाच तुमच्याशी गप्पा मारणार आहे छान. तोपर्यंत आहे ना आता आपण नवीन रेसिपीमध्ये भेटू आणि तोपर्यंत माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईंना मी आता बाय बाय करणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईंना बाय बाय.